हाय फ्रेंड, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुम्ही बघितले, काल आमची शॉपिंग झाली ती कपड्यांची आणि आज आम्ही चाललेलो आहोत फटाके घेण्यासाठी वाड्याला ना का?
कपड्यांची. हा,
वाड्याला चाललेलो आहोत आम्ही. आणि निघता निघता हे पार्सल मला आता एक रिसीव्ह झालेलं आहे. ते पार्सल आपण ओपन करून बघूया कसं आहे ते. आणि इकडे बघू शकता तुम्ही, मस्त की खायला घेतलेले.
आपल्याला पहिला मारुती जाऊ या.
बघू शकता, मस्त पार्सल आलेलं आहे. वाव, खूप छान असं आलेलं आहे.
मला पण ऑर्डर करून.
बघू शकता त्याच्यावरती अनुराधा आणि रोशन आणि मस्त की बासरी आणि मोराचा पंख आहे याच्यावरती.
कोणती पण
तर मला तर खूप आवडलं जास्त.
2 तारीख.
तुम्हाला दाखवते मी कसं आहे ते. बघू शकता किती मस्त आहे पॅन्डल. मला तर खूप आवडलं आणि हे इंस्टाग्राममधून आलेलं आहे आपल्याला. तर खरंच खूप छान आहे. आपण घातल्यानंतर परत बघूया. आणि आता इकडे आपल्या सोबत आहेत, इकडे पप्पा आहेत, इकडे माझे मिस्टर, इकडे भाऊजी आणि इकडे हर्षद ड्रायव्हिंग करताना. तर चला आता तिकडे गेल्यावर भेटू आपण.
काच खोल.
एक नंबरची हावरी आहे, हावरी, एक नंबर हावरी. बघू शकता.
ब्लॉग एडिटिंग मिस करेल ना.
आलो घे ना.
आई बऱ्यात ना?
हो.
या.
आता माझे डोळे घालतात.
तेच ना, एक पण न राहिलं.
अशा प्रकारे आम्हाला कंदीपडे आणलेले आहेत पूर्वाच्या मम्मीने. आणि इकडे वियान हाय. आणि इकडे समोर
ए, पूर्वाच्या मम्मीने ना, पूर्वाने आणलेत ते.
पण इथं आम्हाला घेऊन तिची मम्मी झालती.
हा, तिच्या मम्मीने आम्हाला हातात दिले.
तर चला आता भेटू आपण लोकेशनवर. तर आता आपण इकडे मस्त की आपली लिस्ट आणि इकडे मस्त की पेट्रोल टाकतोय.
कुठं आहे? याला का तिकडे आहे बाबा, चेक करा ना चेक.
आता काय काय बाईसा काय लिहित आता?
ते साईडला, लेफ्ट साईडला.
आता ते साखरपुड्याचं आणि प्रीवेडिंगसाठी ते रंगीत धूर. रंगीत धूर नाही, रंगीत स्मोक असतो ते.
आई भागेसाहेब बाहेर घालवली त्याला स्मोक बोलताना इथे काय लिहिली?
रंगीत.
रंगेत दूर. वा.
आता पेट्रोल पंपात.
आणि याची टी शर्ट मला माहितच नाही, त्याला विचारा ना जरा, तुम्ही रोज चेंज करता का तीच ठेवले? विचारता का?
त्याच्या टी शर्टला वास घेऊन येतो.
आवाज नाही. इकडे आलोय मस्तपैकी सोनारच्या दुकानात. आपण सोन्याच्या वस्तू खरेदी करायची होती.
हो, सोनाराच्या दुकानात सोन्याचीच वस्तू खरेदी करणार ना.
तर चला बघूया नवरीसाठी आणि नवऱ्यासाठी काहीतरी बघूया आपण मस्तपैकी.
कुठे आहे तिची?
तर अशा प्रकारे आता आमचं मस्तपैकी सोनं पण घेऊन झालेलं आहे. खूप फास्ट मध्ये शॉपिंग चालली आजची, कारण आम्हाला उशीर झाला होता.
बाय, तो फोटो पाठव मला.
काल 2च वस्तू घेतल्या होत्या. तर आता आमचे दागिने बनवून झालेले आहेत आणि आता आम्ही निघतोय परत.
इकडे मार ना जागा हर्षद.
अजून पुढे काय काय भेटतं बघूया.
मार जागा या साईडला सोबत.
आता 3 तासाची रनिंग आहे आपली.
26 तोला झाला पाहिजे, 26 तोला.
26.
ओ my God. अजून चौघींना केला असतं एक एक तोल्याचा तर 30 कंप्लीट झाला असता.
नाही पप्पा बोल नाही पप्पा बोलले 26 झालाय ना, मग तुम्हाला पण चौघींना एक एक तोल्याचं करून टाकतो बोलतो राऊंड फिगर मध्ये, बरोबर ना पप्पा?
म्हणजे 30 कंप्लीट. मग सपनाताई 30 तोल्याची घंटन गल्यान बाई. खरं.
हो मुकस मुकस कोणला जावं सांगा, तोंडाचा पट्टा चालू म्हणजे काय बडबड.
क्रॉस करायचं ना अजून किती क्रॉस केलं तुम्ही? आता क्रॉस ना क्रॉस केल्याने लगेचच घेतली तुम्ही सर.
हर्षद, जर तोंड चालू नाही लागलं तर काय होतं हर्षद?
वाय.
तर आम्हाला जवळजवळ 2-2.5 तास झालेत आणि इकडे सगळे बघू शकता तुम्ही, बघू शकता चिनूच. अशा प्रकारे चिनू जाम दमलेली आहे आणि ती झोपलेली आहे. आणि इकडे भाग्यश्रीताई फ्रेश.
मी फ्रेश आहे.
दाखव तुला चेहरा इकडं दाखव. भूतीन तरी बरी.
काय तुझा चेहरा दाखवायला पाहिजे होता.
Long drive.
मगाशी आलो तो पण रस्ता असं म्हणजे सेम मुरबाड सारखाच होता. आता अजून किती वेळ लागेल आपल्याला?
अर्धा तास.
मग तो रस्ता बरोबर होता आणि तुम्ही मॅप सांगितलेला बघ, 1 तास किती
1 तास 6 मिनिटांत पोहोचलो असं. यावेळी मॅपच चुकीचा लावला आणि मी मॅप लावला तो बरोबर होता.
म्हणजे भाऊजींचा मॅप चुकीचा होता.
हा, त्यावेळेला पोहोचलो.
तुमच्या मॅप मध्ये किती वेळ दाखवत होता?
2 तास 5 मिनिट.
2 तास 5 मिनिटं. आणि अनुच्या मॅप मध्ये 1 तास 6 मिनिटं.
एका तासाचा डिफरंट.
मॅपचं नाव तरी काय टाकलेलं तुम्ही?
मी बरोबर टाकलेलं भाऊजी, मॅपचा नाव चुकीचं टाकलेलं.
मॅपचं नाव काय होतं हो?
Vada pav centre.
आणि मॅपचं नाव काय टाकलेलं?
ते मिस्टेक होत कोणतं कोणतं आता.
अशी एवढी छोटी, एवढीशी छोटीशी मिस्टेक.
हा, अरे भाऊजीचा 2 तास दाखवतो, माझ्या एकच तास दाखवत असं मी नाही बघूच बरोबर. बरं मॅप मध्ये टाकले तरी काय,
मॅप मध्ये काय टाकलेलं माहितीये का हिने नाव?
वडापाव शॉप.
शॉप.
तिकडे दाखव ना, दाखव ना, दाखव ना तिकडे.
आणि भाऊजी बी टाक, आणि भाऊजी बी काय सांगितलेलं टाकायला तुला?
वाडा
Fire shop.
Fire shop.
Fire shop.
Fire
Anu
आपण मी सांगितलेलं रस्ता पोहोचलो.
ते पण बरोबर आहे.
हा मग एवढं. तर अशा प्रकारे मस्तपैकी आम्ही पोहोचलेलो आहोत वाड्याला ना, वाडाला. आणि आता इकडे मस्तपैकी फटाक्यांचं शॉप. तर चला आपण आतमध्ये जाऊन बघूया आपल्याला काय काय फटाके घ्यायचे ते. लिस्ट काढली का?
नाही, गाडीमध्ये पिशवी दे बघ.
तर चला बघूया, तुम्हाला दाखवतो मी बॅक साईड.
2. चला पटापट सिलेक्ट करूया, नाहीतर शॉप बंद व्हायचं. या किती दोन वाला किती काढल्या तुम्ही? 4.
मामाच्या लग्नाची फटाकड्यांची शॉपिंग आता झालेली आहे.
आता मामाचे लग्नाच्या फटाक्यांची शॉपिंग झालेली आहे. आता मामाचे लग्नाची शॉपिंग झालेली आहे फटाक्याची.
कसली शॉपिंग?
फटाक्याची.
फटाक्याची शॉपिंग बघू शकता.
आणि भेटलेले ते मोठे मोठे म्हणजे पाऊस मग ते पाऊस चाललेले आहे.
हा हा, मग चहा भेटलेला आहे. मनाला खूप खूप बरं वाटलंय.
अशा प्रकारे एवढे आम्ही फटांगडे घेतलेले आहेत. आणि इकडे बघू शकता तुम्ही आता बार्गेनिंग चालू आहे भावाबद्दल. उठला.
मला हिशोब करून
चर्चा चर्चा हो रही चर्चा. चिनू मोबाईल ठेव आणि तिकडे चर्चा करायला जा, इकडे नको. मोबाईल ठेव. मेन आमच्या डोल्याचा प्रश्न भागीताई, मेन आमच्या डोल्याचा प्रश्न, नाही तर बंदूक. काय ये लवकर लवकर वाजवून टाकू आताच इकडे. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आम्ही मस्तपैकी शॉपिंग केलेली आहे आणि खूप उशीर झाला इथं पण आम्हाला, कारण निघायलाच आम्हाला उशीर झाला होता. तुम्हाला दाखवते मी भाग्यश्रीताईने हातामध्ये काय घेतले बघू का.
आम्ही रिअली बिल दाखवतो. आम्ही ॲक्च्युली आम्ही किती महागाची शॉपिंग केली ती. एक
भावाची दिवाळी.
दिवाळी, हर्षदची दिवाळी. 67,000चे फटाकडे, 67,000चे फटाकडे.
पप्पाची दिवाळी काढली.
पप्पांची दिवाळी काढले आणि त्याच्यावरती ते लोक आम्हाला, त्यांना असं वाटलं का दिवाळी बिवाळी खरंच तुम्ही बनवता, पालखी विलखी काय, ते गुलालाची एक गोण आम्हाला फ्री देणार आहे. अरे एवढं फटाकडं हर्षद. हा, आता दादा आम्हाला डिस्काउंट करा, कारण मग आमचा ब्लॉग बघून अजून कस्टमर तुमच्याकडे येतील मस्तपैकी. हा, करा करा.
याच्यापेक्षा जास्त डिस्काउंट नाही होणार होत.
67 पेक्षा जास्त डिस्काउंट होणार का? चला.
40% बोललो का तुम्हाला? बघा, मी काय म्हणतो, गाडी इनोव्हा आहे ना?
ते बघू.
मला वाटते हे 8 जण असतील ना, तर ते दोन सीट भरून जातील. राहायला मागतात बा.
मग मला
माल स्वतः देणार नाही.
दरम्यान या दुर्दैवी घटनेत असंख्य प्रवाशांनी आपला जीव गमावला. दक्षिण कोरियात झालेल्या या
याच्यात काय करतात ते पहिलं टाकून द्या.
नावच सांग, नावच सांग. अरे माझं नाव नको सांगू, फक्त वाड्याचे भाऊजी सांग. आपण पाहू शकता गाडीमध्ये आता आम्ही फटाके भरायला लावलेले आहे.
फटाक्यांच्या जास्त माणसं झालेली आहेत.
पहिल्यांदा आवडी माणसं आली असेल फटाकडे.
टाका, दरवाजा लावा.
एक सीट होल्ड मारले ना, एक सीट दाबून टाकायची ना, पोरं मागे आहेत ना. नाही पप्पा रे, अजून नाहीत ना.
आतून टाका, आतून टाका, आतून टाका.
हे चावी ठेवली डब्याची ते.
ते दिलीप ट्रॅप. चला, हे चला, निघायचं का? तेव्हा निघू घ्या. दोनच आहेत, दोनच ठेवलेत मांडीवरती. इकडे बघू शकता तुम्ही मस्त की. हाय दादा, चला, thank you आम्हाला हेल्प केल्याबद्दल आणि आमची गाडी गजून भरून दिल्याबद्दल. मेन तेच होता प्रॉब्लेम. चला बाय, उद्या बघा ब्लॉगमध्ये. हो, नक्कीच दिसणार. आपल्या भाऊंची ओळख करून द्या जरा.
हे आमचे मावशीचे मुलगा हेमंत पवार, वाडेगावचे.
ओके, मग तुम्हाला कसं काय माहिती पडलं की इकडे आपल्याला फटांगडे मस्त आणि रिझनेबल रेटमध्ये भेटतील असं?
मागे मावशीचा मुलगा आलेला ना, अचानक घरी आलेले, तर ते बोलले का या कधी फटाके पाहिजे असतील तर वाड्याला.
अचानक घरी आले ते.
कधी येऊ शकता.
अच्छा.
फक्त एक कॉल करा मला, तुम्ही येऊ शकता फटाक्यांना, कधी येऊ शकता.
तर मग अशा प्रकारे आम्हाला
योगायोगाने लगेच मेवण्याचं लग्न जमलं त्यांचं.
लग्न जमलं आणि लगेच आम्ही कुठल्या पण गोष्टीचा म्हणजे असं पुरेपूर फायदा करून घेतो. आणि ते आज झालं, जवळजवळ आमचं 70,000पर्यंत बिल गेलं होतं, 67,000. तर आम्हाला डिस्काउंट करून या भाऊंच्यामुळे आम्हाला 33 म्हणजे अर्ध्यातनं अर्धे कमी झाले आमचे. तर thank you, तुमचे आभारी आहोत आम्ही. तर चला आता निघतो आम्ही. हे फोटो तुम्ही बघू शकता. आणि इकडे फक्त बोला का भाऊजींकडनं आम्ही आलेलो आहोत तरी तुम्हाला ते कमी करून देतील.
हो, मी तुम्हाला कधी भेटलीच नाही ना म्हणजे असं.
फक्त माझी ओळख कुणाची? मावशीची.
अशा प्रकारे आमचे तर वाजलेले 11:30 वाजले ना ग?
हो, 11:30 वाजले.
11:30 वाजलेले. आता तुम्ही जेवायला थांबलेलो आहोत, कारण की घरी पोचायला आम्हाला 12:30 होतील. त्याच्यामुळे मध्येच जेवण करून आणि मग आम्ही पुढे निघणार आहोत. तर आम्ही आता लायरा धाबा तिथे थांबलेलो आहोत. मस्तपैकी बघू शकता तुम्ही, खूप छान असं रेस्टॉरंट त्यांचं. तर चला पटापट ऑर्डर करूया. हे पटापट ऑर्डर करूया.
आमच्या आम्ही करतो, तुमचे तुम्ही करा.
चला तर इकडे आलेली आहे माझी बागडा थाली मस्तपैकी. इकडे पूर्ण राईस आणि इकडे दाल तडका ना, आणि हे काय व्हेज कोल्हापुरी मस्तपैकी.
डाळ तडका, व्हेज कोल्हापुरी.
चलो खाऊन घे पटापट. तर खूप छान असं जेवण होतं, टेस्टी जेवण. आणि खरंच म्हणजे आम्ही आल्यालाच पहिला बोललो, एकदा जेवण टेस्ट केलं आणि विचार केला की बोला हा रेस्टॉरंट नक्की गाववाल्यांचा असावा. एवढी भारी टेस्ट होती ना का. लायरा सर्व्हिस सेंटरमध्ये आम्ही आलो होतो. हां, तर अशा प्रकारे आता आम्ही निघतोय. 12:30 वाजून गेलेले आहेत आणि मस्त की पोट भरलं जेवणामध्ये आणि कॉस्टली पण नव्हतं, एकदम रिझनेबल होतं ना ग जेवण.
हा, रिझनेबल होत.
पार्सल पण घेतलं बागेच त्यांनी. तर चला आता आपण निघूया घरी जायला. सगळे झोपला
हम्म.
आहे, तुम्ही जागेत का? आमच्या तर दोघांच्या तोंडात नाही भाऊजीचा ना माझा, नुसत्या फक्त पिशव्या दिल्या ना आमच्या मागे. आणि आता आपण मस्तपैकी एंट्री करतो आपल्या घराजवळ.
हम्म.
आणि ब्लॉगला इथेच आम्ही एंड करतो. कसा वाटला आजचा ब्लॉग ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत असेच आपण शॉपिंग करत करत भेटूया हर्षदच्या साखरपुड्याला. आणि आता चला तोपर्यंत आम्ही बाय बाय करतो. Good night, sweet dream, take care.